ही बनवलेली आहे सुरणाची रस्सा भाजी, सुरणाची आमटी. आणि ही आमटी मी कशी बनवली त्यासाठी तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण स्किप न करता पूर्ण पहा, कारण ही भाजी खूप छान आणि याच्यात काही मी सिक्रेट मसालेही टाकले तेही तुम्हाला त्या रेसिपीमध्ये समजेल. आज मी आयुर्वेदात खूप गुणकारी मानली जाणारी भाजी सुरणाची भाजी, सुरणाची रस्सा भाजी, सुरणाची आमटी बनवत आहे. हा 400 ग्राम सुरण आहे, सोलून घेतलेला आहे आणि स्वच्छ जाळीखाली पाण्यामध्ये जाळीमध्ये घालून पाण्यामध्ये धुवून घेतलेला आहे स्वच्छ. जाळीमध्ये का घालायचं तर हाताला खाज लागू नये म्हणून, कारण सुरणाला खाज असते. आणि एक बटाटा मी सोलून घेतलेला आहे आणि असे उभे काप करून घेतलेले आहे, पाण्यामध्ये घालून घेतलेला आहे. तुम्हाला गरजेनुसार तुम्ही बटाटा घेऊ शकता किंवा स्किप पण करू शकता. तुम्ही म्हणाल की साहित्य तर खूपच दिसतं, पण अतिशय अगदीच घरगुती साहित्य आहे, साहित्य बाहेरचं काही नाहीये. तर एक कांदा घेतलेला आहे बारीक चिरलेला. शेंगदाणे रात्री भिजवून घ्या आणि सकाळी ठेवा किंवा 3-4 तास आधी भिजवा, तर आणि नाही भिजवले तर थोडेसे उकडून घ्या. आणि टोमॅटो घेतलेला आहे, एक कोथिंबीर घेतलेली आहे, दाण्याची कूट पण घेतलेली आहे थोडीशी, 2 चमचे गूळ घेतलेला आहे, मीठ घेतलेलं आहे, चिंचकोळ घेतलेला आहे. ह्याऐवजी तुम्ही आगळ घेऊ शकता. सुरणाला खाज असते त्यामुळे चिंचकोळ किंवा आगळ, कोकमाचा आगळ घालावंच लागेल, नाहीतर थोडंसं खाज लागते सुरणाची. आणि हा वाटण आहे, हे वाटण घरगुती वाटण, मी वर्षभराचं कसं साठवणीचं वाटण करायचं तो व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही तो पाहू शकता कशा पद्धतीने मी बनवलेलं आहे. खूप छान हे वाटण असतं. आपल्या तरीवाल्या भाज्या किंवा मटन चिकन ह्याच्यासाठी हे वाटण आम्ही वापरतो. तर हे वाटण जरी नसलं तरी तुम्ही काळा कांदा लसूण मसाला असेल तो घेतला चालेल, किंवा काळा मसाला किंवा घरगुती मसाला कुठलाही घेतला तरी चालेल आणि स्किपही करू शकता, आवश्यकता नाही. आणि खडे मसाल्यामध्ये एक तेजपान, दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, 2 लवंग घेतलेले, एक वेलची घेतलेली आहे आणि थोडंसं चक्री फुलचा तुकडा घेतलेला आहे. तुमच्या घरी जे अस्तित्वात असतील ते खडे मसाले तुम्ही घालू शकता. हळद घेतलेली आहे, हिंग घेतलेला आहे, गरम मसाला घेतलेला आहे अर्धा चमचा, अर्धा चमचा धने जिरे पूड घेतलेली आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, आलं आणि लसूण, लसणाच्या 3-4 पाकळ्या, आळ्याचा एवढा तुकडा असे ठेचून घेतलेला आहे. लाल तिखट मोठा 1 चमचा घेतलेला आहे. लाल तिखट आहे ते तुमच्या गरजेनुसार तुम्ही घ्या. नेहमीप्रमाणे मी व्हिडिओमध्ये बोलते की तिखटाचं प्रमाण हे तुमच्या गरजेनुसार आहे, तेलाचं प्रमाण ही तुमच्या गरजेनुसार. माझ्या रेसिपीमध्ये कधीही तुम्हाला 1 ते 1.5 पळी एवढं तेल दिसणारच, कारण तितकं तेल आपल्या शरीरासाठी पुरेसं आहे. त्याच्यापेक्षा जास्त माझं तेल नसतं, तर तुम्हाला त्याच्यापेक्षा कमी घालायचं असेल तर घालू शकता किंवा जास्त घालायचं असेल तर जास्त घालू शकता. चला आता आपण आमटी बनवायला घेऊया. मंडळी, मी तेल घालून घेतलेलं आहे बघा, नेहमीप्रमाणे बोलल्याप्रमाणे 1 ते 1.5 पळी एवढं तेल घातलेलं आहे. आता ह्यावर घालून घ्यायचे खडे मसाले. तेल गरम झालेलं आहे, हिंग घालायचंय, आलं आणि लसूण ठेचलेलं, कढीपत्ता घालून घ्यायचंय, कांदा घालून घ्यायचा, मीठ घालून घ्यायचे चवीनुसार. म्हणजे मीठ कांद्यावरच घातलं म्हणजे कांदा पण लवकरच कांदा व्यवस्थित शिजवून घ्यायचा, परतून घ्यायचा.
आता शिजला जातो.
आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि वर बेल आयकॉन दिलेला आहे तेही दाबायला विसरू नका. टोमॅटो पण घालून घ्यायचं आणि टोमॅटो पण एकजीव करून घ्यायचं, ह्याच्यासोबतच शिजवून घ्यायचं.
आणि ही भाजी तुम्ही ना कुकरमध्ये पण करू शकता, सगळं घालून असंच फोडणीला वगैरे सगळं घालून आणि 2 शिट्या काढल्या की ही भाजी मस्त पटकन झटपट, जर घाई गडबड असेल तर तुम्ही कुकरला करू शकता, मस्त होते कुकरला पटकन 1-2 शिटीत सुरण एकदम शिजला जातो छान. नंतर असा शिजवायला सुरणाला 20 मिनिटं तरी लागतात. वाटण आहे ना ते असं बनवून ठेवलं ना तर आयत्या वेळी आपल्याला वाटण बनवायला लागत नाही आणि मस्त वर्षभर मी बाहेर ठेवते हे बनवून. आणि मुलं जर बाहेर असतील तर असं बनवून द्यायचं आणि मुलांना मग बरं पडतं चिकन वगैरे बनवायला, तरीच्या भाज्या बनवायला छान हे वाटण. टोमॅटो शिजलेला आहे, आता ह्यामध्ये घालून घ्यायचंय हळद, लाल तिखट, धने जिरे पूड, गरम मसाला. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मसाला सगळा टोमॅटो कांदा सोबत मिक्स करून घ्यायचा, म्हणजे मसाले पण व्यवस्थित तळले जातात कांद्यासोबत. आता ह्यावर सुरण घालून घ्यायचा. मसाल्यांचा भरभर वास सुटलेला आहे. आणि बटाटा पण घालून घ्यायचा, शेंगदाणा घालून घ्यायचा आणि मिक्स करून घ्यायचं. आता ह्यामध्ये दाण्याची कूट पण घालून घ्यायची, पाणी घालायचं आणि एक 20 मिनिटं तरी ह्याला शिजायला लागतील, कारण सुरण आहे त्याला वेळ लागतो शिजायला, लगेच शिजत नाही. बटाटा आणि सुरण दोन्ही पण 20 मिनिटात शिजून जातील. आणि आपण जे वाटण मी बोलली हे वाटण आहे ना, हे नंतर घालायचं कारण ते तळलेलं आहे, त्यामुळे आता नाही घालायचं. आता ह्यावर झाकण ठेवायचं, अजून थोडंसं मी पाणी घालते आणि मग ह्यावर झाकण ठेवून ह्याला 20 मिनिटं मध्यम आचेवर, एकदम फुल पण नाही ठेवायचा, मध्यम आचेवर शिजवून घ्यायचं. तर 20 मिनिटं झालेले आहेत आणि बघा भाजीचा अगदी घरभर सुगंध सुटलेला आहे. आणि आपण हे सुरण चेक करूया. बघा लगेच फुटला जातो, म्हणजे मस्त शिजलेला आहे. आणि बटाटा पण बघा फुटला जातो, म्हणजे बटाटा पण शिजलेला आहे. आता यामध्ये घालून घ्यायचं हे वाटण आणि आपल्याला जितका रस्सा हवा तितका वाटण घातल्यानंतर थोडंसं पाणी घालावं लागतं, कारण वाटण घातल्यानंतर भाजी जाड होते. आणि चिंचेचा कोळ पण शेवटीच घालायचा, नाहीतर सुरण लगेच शिजला जात नाही. जर कुकरमध्ये बनवणार असतील तर चिंचेचा कोळ सोबत घालायचा, नाहीतर शेवटी घालायचा. भाजीला रंग बघा किती सुरेख आलेला आहे. आता ह्यामध्ये घालून घ्यायचा हा चिंचेचा कोळ, गूळ पण घालून घ्यायचं. थोडासा पाणी अजून घालून घेतला, कोथिंबीर घालून घेतली आणि चिंचेचा कोळ घातलेला आहे, वाटण घातलं, त्यामुळे आता ह्याला मस्त अशी दणकून उकळी काढावी लागेल. अगदी मटणाला लाजवेल अशी ही आमटी होते, मस्त असा आणि अगदी घरभर सुगंध सुटलेला. आता ह्यावर झाकण ठेवायचं आणि एक 5 मिनिटं ह्याला उकळी काढून घ्यायची. तुम्ही भातासोबत, भाकरीसोबत ही भाजी खाऊ शकता. मस्त ही भाजी होते.
मंडळी, आवडली ना?
सुरणाच्या रस्सा भाजीची रेसिपी किंवा सुरणाची, आम्ही ह्याला सुरणाची आमटी म्हणतो, तर ही भाजी तुम्हाला आवडली ना, आवडली असेल तर तुम्ही नक्की बनवून बघा आणि आवडणारच ही तुम्हाला, कारण ह्यामध्ये मी जे वाटण घातलेलं आहे ते एकदम सिक्रेट वाटण आहे, वर्षभर टिकणारं वाटण आहे आणि त्या वाटणाने इतकी सुंदर भाजी होते ना, नसलं तरी तुम्ही अशा पद्धतीने ते वाटण जरी स्किप केलं तरी तुम्ही माझ्या पद्धतीने ज्या पद्धतीने बनवलं त्या अशा पद्धतीने तुम्ही बनवा, भाजीला टेस्ट खूपच छान येईल आणि सुरण हा शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.